हा लोकशाही प्रधान देश आहे आणि या देशाचा राज्यकारभार हा संविधानावर चालतो आणि म्हणूनच आपण शंभर दिवस उपक्रमाअंतर्गत आपले संविधान म्हणजे काय, संविधानाची गरज का आहे, संविधानाच्या अंतर्गत आपल्याला कोणते हक्क मिळाले याविषयी आपण माहिती घेणार आहोत. दररोज याचा एक भाग वर्गात पाठवला जाईल. आपण वाचन करायचे आणि आपल्या घरी आपल्या भाषेत संविधानाची माहिती सांगणार सांगायची आहे. आज पहिला भाग म्हणून आपण संविधान म्हणजे काय हे पाहणार आहोत. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. सुरुवातीपासूनच तो समूहात राहत आलेला आहे. कितीतरी प्रकारच्या समूहामध्ये तो सतत वावरत असतो. सुरुवात होते ती स्वतःच्या परिवारापासून. दैनंदिन जीवनात तर आणखी कितीतरी प्रकारचे समूह आपण बघत येतो. उदाहरणार्थ कुटुंब, मित्र, परिवार इत्यादी. माणसाचे जीवन काही एकाकी अस्तित्वात आलेले नाही, तर हजारो वर्षाच्या उत्क्रांतीतून ते आकारास आले आहे. अशा प्रकारच्या विविध समूहामध्ये राहतच व्यक्तीचं सर्वांगीण कल्याण असते. अशा समूहात राहिल्यामुळे व्यक्तीला एक ओळख होते. दैनंदिन गरजा, उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या भागवल्या जातात.